एक कविता, एक रचना या ठिकाणी सादर करते. रचनेचं शीर्षक आहे दप्तर. मुलींनो, लक्ष देऊन ऐका थोडंसं, तुमच्यावरती आहे. पाऊल टाक अजून कणखर, पाऊल टाक अजून कणखर, पाठीवरती घेऊन दप्तर. पाऊल टाक अजून कणखर, पाठीवरती घेऊन दप्तर. हिरे माणके आणिक मोती, हिरे माणके आणिक मोती, समजून गिरव अक्षर अक्षर, समजून गिरव अक्षर अक्षर. बोलतील ते बोलू देना, बोलतील ते बोलू देना, काळच देईल त्यांना उत्तर, काळच देईल त्यांना उत्तर. अडवतील पण वेळोवेळी, अडवतील पण वेळोवेळी, मिळतील तुला रस्ते 70, मिळतील तुला रस्ते 70. अवघड आहे अशक्य नाही, अवघड आहे अशक्य नाही, वेळ लागेल फार फार तर. अवघड आहे अशक्य नाही, वेळ लागेल फार फार तर. अस्तित्वाला शोधत जाता, अस्तित्वाला शोधत जाता, कर्तृत्वाचे बनेल अत्तर, कर्तृत्वाचे बनेल अत्तर. पाऊल टाक अजून कणखर, पाठीवरती घेऊन दप्तर. धन्यवाद.